नमस्कार सर्व भारतीयांना. मित्रांनो, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस म्हणजे 15 ऑगस्ट येत आहे आणि नक्कीच हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे, हे तुम्हाला आजपर्यंत मी प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, शेवटी विषय एक वादळ भारताचं. तर एक वादळ भारताचं ही काय आहे? तर ही एक चळवळ आहे. सर्व सामाजिक आणि धार्मिक ठिकाणी झेंडावंदन व राष्ट्रगीत साजरं झालं पाहिजे यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठीची ही चळवळ आहे. माहित आहे तुम्हाला सगळ्यांना, माहित आहे तुम्हाला सगळ्यांनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे, पण पुन्हा एकदा सांगतो. It is a campaign started to spread awareness among the people to hoist our Indian national flag Tiranga and to sing national anthem unitedly at every social and religious places across the globe. आपण फक्त भारतापुरते मर्यादित नाही आहोत, आपण पुऱ्या जगात हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा करत असतो. तर मित्रांनो, गेली 9 वर्ष झाले ही चळवळ सातत्यानं निरंतर न थांबता न थकता एवढे मोठे अडथळे पार करून आज सुरू आहे. ती म्हणजे आपल्या सर्व चळवळीतील जे सर्व लीडर्स आहे त्यांच्यामुळे, आणि त्यामुळे तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही हे चळवळ मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारतात आणि भारताच्या बाहेर घेऊन जावं यासाठी शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे. आपले यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस पण 7 राज्य होते, 450 लोकेशन होते, 90 पेक्षा जास्त शहरे होते. कमी जास्त करून यावेळेस सुद्धा तेवढाच आकडा आहे, पण यावेळेस राज्य वाढणार सुद्धा आहे. तर यावर्षी पुन्हा एकदा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम आपल्या फुटाळा तलाव येथे नागपूर येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमामध्ये दिल्लीची परेडची प्रतिकृती आपण नागपुरातील फुटाळा तलावावर तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहोत. त्यामध्ये पूर्ण ढोल ताशे, आखाडे, लेझिम पथक, जबरदस्त सांस्कृतिक कार्यक्रम आणि परेड राहणार आहे. आणि यावर्षी जबरदस्त कन्सेप्ट आपला कोणता माहित आहे का? 101 राष्ट्रध्वजांचे पथसंचलन. आणि ते 101 लोक कोण राहतील? आपल्या नागपूरमधील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, औद्योगिक, राजकीय, सफाई कर्मचारी असतील किंवा कोणत्याही क्षेत्रात योगदान देणारा कोणताही माणूस असो, तो प्रत्येक माणूस त्या ठिकाणी 101 तिरंग्याच्या म्हणजे आपल्या राष्ट्रध्वजाचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि त्यांची पथसंचलन होणार आहे. आणि यावर्षी पहिल्यांदा आपण राजकीय लोकांना सुद्धा तिथं बोलावलेलं आहे. बघू आता किती येतात देशाच्या तिरंग्यासाठी, पण कार्यक्रम जबरदस्त होणार आहे. त्यामुळे तमाम नागपूरकरांना माझं आव्हान आहे, तमाम नागपूरकरातील वेगवेगळ्या संघटनांना आव्हान आहे, तुम्ही जर आतापर्यंत आमच्यासोबत जुळलेले नसाल तर तुम्ही आता जुळा आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि याची देही याची डोळा हा कार्यक्रम पाहण्यासाठी सहपरिवार तिथं या फुटाळा तलाव येथे. आणि जे लोक बाहेरच्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून बघत आहे त्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की आजपर्यंत आपण 450 लोकेशनवर आपण आलेलो आहे, पण आपल्याला लोकेशन अजून वाढवायचे आहे. त्यासाठी ही जनजागृतीची जी मोहीम आहे, ठिकठिकाणी राष्ट्रगीत साजरं झालं पाहिजे यासाठी सामूहिक राष्ट्रगीताची मोहीम वेगवेगळ्या ठिकाणी न्या आणि यावर्षी सुद्धा अजून आपले लोकेशन काय ऍड होतील तर त्यासाठी प्रयत्न करा. आणि जसं आता आम्ही वेगवेगळ्या संघटना नागपुरात जोडलो तर तसं तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. विशेष महत्वाचं म्हणजे माझं सर्व लीडर्सना सुद्धा अजून एक कळकळीचं आव्हान आहे की आता खूप साऱ्या लीडर्सचा मला प्रश्न येते की लोक म्हणतात की 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आम्ही उगवतो बा, तर त्या सर्वांना माझं सांगणं आहे की आपण जे शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाऊन संविधानाच्या अधिकार आणि कर्तव्याबद्दल जनजागृती करतो का नाही, तर ते त्याला सांगा की आम्ही वर्षभर काय करतो. तर वर्षभर आपण काय करतो, तर संविधानाच्या अधिकार आणि कर्तव्याबद्दल जनजागृती. आणि त्याच्यामध्ये पहिला पॉईंट काय आहे, तर राष्ट्रगीताचा, राष्ट्रध्वजाचा आणि राष्ट्रीय चिन्हांचा सन्मान करणे आणि त्याच्याचमुळे लोकांनी राष्ट्रगीत म्हटलं पाहिजे. याच्यासाठी आपण असे सामूहिक राष्ट्रगीताचे कार्यक्रम करत असतो ठिकठिकाणी, जेणेकरून ज्याला संधी भेटत नाही, आपले आई वडील ज्याला संधी भेटत नाही, कोणी बोलवत नाही, त्याला सुद्धा संधी भेटली पाहिजे, म्हणून आपण सामूहिक राष्ट्रगीताचे कार्यक्रम करत असतो. आणि या वर्षीचा कार्यक्रम तुम्हा सर्व मिळून हजारो लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये तुम्ही सर्वजण साजरा करणार, यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि नक्कीच या वर्षीचा स्वातंत्र्य दिवस आपल्या देशातला प्रत्येक माणूस यावर्षी एकत्र येऊन आपल्या देशाच्या तिरंग्याला, राष्ट्रध्वजाला सलामी देण्यासाठी एक साथ राष्ट्रगीतासाठी एकत्र येईल आणि 10:30 वाजता सर्व ठिकाणाहून एक साथ राष्ट्रगीत होणार. हे आम्ही सुद्धा करणार आहोत, तुम्हाला पण करायचं आहे. आणि ज्या लोक नवीन असतील त्यांना सुद्धा सांगणार की तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. जास्त काही लागत नाही, जनजागृती करण्यासाठी पैसा लागत नाही, जिगर लागते. आणि जे विचारायला तरुण असणारे लोक आहे, ज्याच्यात जिगर आहे काहीतरी करण्याची, देशासाठी काहीतरी करण्याची उर्मी आहे, त्या सर्वांना माझं सांगणं आहे की तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. कारण की माहिती आहे मित्रांनो, आपल्या क्रांतिकारक तर आता होऊन गेले, पण येणाऱ्या काळातले क्रांतिकारक आता आपल्याला बनावं लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातला भगतसिंग तुमच्यामध्ये असला पाहिजे, माझ्यामध्ये असला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर एवढंच बोलतो, जास्त काही भाषण देत नाही. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. शेअर कशासाठी करायचा आहे, तर हा कन्सेप्ट आपल्या लोकांपर्यंत गेला पाहिजे म्हणून शेअर करायचा आहे. माझ्या नाव जाणून घेण्यात तुम्हाला काही इंटरेस्ट नसावा असं मी अपेक्षा करतो आणि मी काही नाव सांगत नाही, ठीक आहे. तर कार्यक्रम एक वादळ भारताचं ही चळवळ आहे आणि ही चळवळ पुऱ्या देशात पोहोचली पाहिजे. आपल्याला एक दिवस असा आणायचा की पुरा भारत देश आपला एक साथ तिरंग्याला सलामी देताना, एक साथ राष्ट्रगीत म्हणताना दिसला पाहिजे. तो आपल्याला दिवस आणायचा आणि तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करायचे आहे. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.